पर्यंत गेलं पाहिजे. आता मी बांगलादेशवाल्या हिंदूंवर अत्याचार करणाऱ्यांना लांड्या म्हणल्यानंतर इथल्या वाल्यांना काय प्रॉब्लेम व्हायला पाहिजे? तुझे पूर्वज तलवार के डर से अगर सलवार पहन लेते तो आज तुम भी दाढ़ी वाले होते, यहाँ पर नहीं होते. मुसलमानांनी युसुफ पठाणला जिंकवलं, अधीर चौधरीला नाही. की बांगलादेशमधील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराला ताबडतोब थांबवण्यासाठी कारवाई करा. हा आवाज हैदराबादचे ते दोन नमक हराम आहे ना, त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. भारत माता की वंदे, गायत्री माता की, गंगा माता की, गोदावरी माता की, प्रवरा माता की, वीरभद्र महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मी आधीच सांगू इच्छितो का मी दिल्लीवरून शांततेचा संदेश द्यायला आलेलो नाही. मी काय दिल्लीत खाली बसलेलो होतो आणि राजकीय माणसासारखं कार्यक्रमात जाऊन हजेरी लावायची असती यासाठी मी जात नाही. मी जातो आणि जिथं जातो तिथं ठोकूनच येतो. आणि कुण्याला घाबरायचं नाही. FIR बिफायर झालेलं. माझ्यावर 1828 FIR आहे. एवढे दाऊदवर पण नाही. दाऊदवर आहे का? दाऊदवर नाही. आणि एकाही FIR मध्ये मला पोलीस स्टेशन किंवा कोर्टापर्यंत जाण्याची वेळ आली नाही. हिंमत आहे तर बोलून दाखवा. त्यामुळं सावध पवित्रा घ्यायचं नाही, सावधान असलं पाहिजे. परंतु या सगळ्यांना आपण सावध आहे, सज्जन आहे याच्यावर जास्त भरोसा असल्यामुळं त्यांची वळवळ जास्त होती, हे लक्षात घ्या. त्यांना ज्यावेळी अरे बसून घे, सगळ्यांना माहिती आहे, बस. यांना माहिती आहे, अहो हे संतांचे भक्त आहे, वारकरी आहे, काय करणार आहे? अरे वारकरी म्हणजे फक्त पंढरपूरला पायी पायी जातो म्हणून त्याला वारकरी म्हणत नाही. आमच्या आई बहिणी आणि गाईला हात लावणाऱ्याचे हवेत हात उडवण्याचा वार करणारा वारकरी असतो.
एक टाळ आहे ना महाराज, किती किलोचा असतो? दोन्ही मिळून 1 किलो तर राहतच असेल. एक टाळ कितीतरी टाळके फोडू शकतो. तुम्ही वारकऱ्याला सामान्य समजू नका आणि रामगिरी महाराजांना कोणालाही कुठल्या संताला सामान्य समजायची गरज नाही. संतांनी असं म्हणणं की आपण सगळ्यांचं भलं पाहिजे पाहिजे, हा त्यांचा स्वभाव आहे. पण ते संत आहे. तुम्ही आम्ही सैनिक झालं पाहिजे. आपलं काम भलं पाहणं नाही, आपलं काम सजा देणं असलं पाहिजे. हिंदू समाज ज्या दिवशी असं वागायला लागल त्या दिवशी आपल्या संतांकडे पाहण्याची, डोळा वाकडा करून पाहण्याची हिंमत कुणाची होणार नाही. मी इथे येणार म्हणल्यानंतर काल रात्री बीबीसी आणि दिल्लीचे काही मीडियावाले आले होते, कारण मी जाणार म्हणलं का त्यांना त्या ठिकाणी काही ना काही अफवा पसरवायला मिळते. मी शिर्डीच्या हॉटेलवाल्यांचे आभार मानतो का काल रात्री त्यांनी मुंबई दिल्लीहून आलेल्या काही अशा खोट्या पत्रकारांना आपल्या हॉटेलमधून काढून दिलं आणि बुकिंग कॅन्सल केली. आज त्याच्यापैकी एकाची इथे हिंमत झाली नाही यायची, नाहीतर मग तुमचे खोटे नाटे बाईट घेऊन अफवा पसरवल्या असत्या. मित्रांनो, आज या मोर्चाला फक्त आपण प्रतिक्रिया देण्यासाठी आलो आणि बोललो गेलो, विषय संपला. फक्त असं होऊ द्यायचं आहे का? तिकडं पाठीमाग असं होऊ द्यायचं का? कायमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. तुम्ही आम्ही कोण आहोत स्वतःला आधी ओळखा. या प्रवरेपासून या गोदावरीचा हा जो बेल्ट आहे हा कधीच गुलाम नव्हता, कधीच गुलाम नव्हता. इकडं आदिलशाही, इकडं मुघलशाही, इकडं कुतुबशाही, या सगळ्या शाही असून सुद्धा या भागातील हिंदू लढत राहिला म्हणून तुम्ही आणि आम्ही आजही हिंदू आहोत. तुमचे पूर्वज तलवार के डर से अगर सलवार पहन लेते तो आज तुम भी दाढ़ी वाले होते, यहां पर नहीं होते. पण तुमच्या माझ्या पूर्वजांनी एवढ्या पाच पाच शाह्यांना टक्कर दिली आणि या ठिकाणचा भगवा झेंडा कधीही उतरू दिला नाही. आपण त्यांची औलाद आहोत. ज्यांचे आईबाप घाबरले, आजोबा घाबरले, पंजोबा घाबरले आणि म्हणून ज्यांनी धर्म सोडला, अशा घाबरगुंड्यांना आपण घाबरायचं अजिबात कारण नाही.
परंतु काही गोष्टी झाल्या पाहिजे, सरकारपर्यंत गेले पाहिजे, तुम्ही आम्ही मिळून केल्या पाहिजे. त्या कोणत्या या सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी मी पाहत होतो आता कोणाकोणाचे कॅमेरे चालू आहेत, तर पोलिसांचे 2 कॅमेरे लावलेले. मी काय बोलणार, आणि मी बांगलादेशातल्या लांड्यांना जरी लांड्या म्हटलो ना, आता मी बांगलादेशवाल्या हिंदूंवर अत्याचार करणाऱ्यांना लांड्या म्हणल्यानंतर इथल्या वाल्यांना काय प्रॉब्लेम व्हायला पाहिजे? पण होतो. आता माझ्यावर बांगलादेशात FIR झाला तर चालेल, तुम्ही काळजी करायची गरज आहे का? आणि एवढा जर तुमचा भाईचारा होता तर रामगिरी महाराजांच्या सप्त्यांमध्ये टोपी घातलेले 4-5 शंपलवाले प्रत्येक ठिकाणी असतात, राहतात. पण वर झाला होता, मागं पिंपळसला झालता ना, इकडं शिर्डीत झाला होता. सगळ्या सप्त्यामध्ये काही भाईचारेवाले फिरतात. मग रामगिरी महाराजांच्या विरुद्ध ज्यावेळी हे सगळे जिहादी रस्त्यावर उतरले त्यावेळी ते भाईचारेवाले कुठे गेले? दिसले का कुठं? कुठल्या मस्जिदीवर लावलेल्या स्पीकर मधून असं म्हणलं गेलं का की हे रामगिरी महाराज, नारायणगिरी आणि गंगागिरी महाराजांचे शिष्य? नितीनला आठवत असेल, आम्ही मुंबईला एक मोर्चा काढला होता 7 सप्टेंबर 93. त्याची सभा, सांगता सभा जिल्ह्याची याच मैदानात याच ठिकाणी संध्याकाळच्या वेळी झाली होती 5 सप्टेंबर 93 साली. त्यावेळी मी म्हणलो होतो, त्यावेळी तबलिगी जमात इथून जात होती, अशी इकडनं तिकडे जात होती आणि मला इथून ती दिसली. मी म्हणलो, अहो, हे दाढी टोपीवाले दुसऱ्या गावातले जर तुमच्या शहरात आले तर उद्या तुमच्या शहराचं पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. कधी? 5 सप्टेंबर 93. माझं भाषण संपल्यानंतर या ताकदीचा अंदाज कधी घेतला नाही. त्यावेळी असं म्हणले, मी म्हणलं त्यांची सगळ्यात मोठी ताकद जर काही असेल तर ती जनसंख्या आहे. आणि राहता शहराला आज एक नवीन नाव द्या. मी जरा माहिती घेतली सगळी, पोलीस रेकॉर्ड.